हवामान खात्याने 28 जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आदेश काढलेले आहेत की 28 जुलैपर्यंत सातारा जिल्ह्यातील पर्यटन केंद्र ही बंद करण्यात आली आहे. तरीसुद्धा काही नागरिक जे आहेत ते सध्या आपण पाहताय सडा वाघापूर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी जे तैनात कर्मचारी आहेत त्यांच्याकडून मज्जाव करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात बंदी असून देखील आज पर्यटक जे आहेत ते सडा वाघापूर या ठिकाणी पोहोचलेले होते. मात्र कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, जेणेकरून उलटा धबधबा ज्या ठिकाणी वाहतो त्या ठिकाणी जाण्यासाठी पर्यटकांना सध्या मज्जाव करण्यात आला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी थेट सडा वाघापूर येथून. ही सध्या सडा वाघापूरची आपण दृश्य पाहत आहे. बंदी असताना देखील 28 जुलैपर्यंत पर्यटक या ठिकाणी आले आणि त्यांना या ठिकाणी पर्यटकाचा अर्थातच उलट्या धबधब्याचा कोणत्याच प्रकारे आनंद घेता आलेला नाही आणि त्यांना आता परतावं लागतंय. ही सध्या दृश्य पाहत आहे सडा वाघापूर येथून थेट सध्या दृश्य पाहत आहे.